तहसीलदार यांना निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. काय नेमकी मागणी होती जे आपण आज तहसील कार्यालयावर आला?
आज आम्ही या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांना निवेदन असे दिले की हदगाव तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा किंवा शेतकऱ्याला कर्जमुक्त करा आणि हेक्टरी शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी मदत द्या आणि पीक विमा 100% मंजूर करून द्या, असे आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेले आहे.
सरकारी अनुदान देण्यात येते, यावर तुम्ही समाधान आहात का?
8,500 हे अगदी तुटपुंजी मदत आहे. सरकार हे झोपलेलं आहे. सरकारला झोपलेलं सोंग करत आहे. सरकार जर झोपलेलं सोंग करत असेल तर त्याला जागं करणं आपलं सर्वाचं कर्तव्य आहे. या सरकारनं आज ही तुटपुंजी मदत 8,500मध्ये शेतकऱ्याचं मला सांगा एक हालरचा सुद्धा खर्च निघत नाही, पेरणीचा सुद्धा खर्च निघत नाही. शेतकऱ्याला आज हेक्टरी 50-50 हजार रुपये खर्च करून बसलेले आहेत. जून महिन्यापासून सर्व शेतकरी 50,000 रुपये सोयाबीनला एकरी खर्च करून बसलेले आहेत आणि हे सरकार आज आपल्याला लाजीरवाणी गोष्ट आहे की आपल्याला एवढी तुटपुंजी मदत करते आणि 8,500 म्हणजे किती 85 रुपये गुंठा शेतकऱ्याला, हे लाज वाटायसारखी या सरकारला गोष्ट आहे. आज मला सांगा, पंजाब सरकारनं हेक्टरी 50,000 रुपये आज आपल्याला मदत दिली, त्या ठिकाणी मदत दिलेली आहे आणि आपलं सरकार काय झोपेत आहे का, याला काय कळत नाही का? आज सबंध महाराष्ट्राबरोबरच त्यातले त्यात मराठवाडा आज हाकेचा टाहो फोडत आहे. एवढ्या दयनीय अवस्था झालेली आहे या मराठवाड्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पावसाने आणि हा सरकार झोपेत आहे आणि झोपेचं संग घेऊन आपल्याला तोंड पुसायचं शेतकऱ्याचं काम करत आहे आणि हेक्टरी 85 रुपये गुंठा म्हणजे ही काय मदत नाही, आम्हाला ही कतई मंजूर नाही. आणि तेव्हा आम्ही या ठिकाणी बऱ्याच हदगाव तालुक्यामधल्या ग्रामपंचायतीमधल्या ग्रामपंचायतचे ठराव आणि सोबत आम्ही निवेदन सादर केलेले आहे आणि तहसीलदाराला तशी मागणी केली आहे. आम्ही या सर्व या शेतकऱ्या सरकारच्या धोरणाचा, शेतकरी विरोधी सरकार या धोरणाचा आम्ही या ठिकाणी अगदी या सरकारचा निषेध करत आहे.
आपली भूमिका पक्षाच्या वतीने काय राहील?
आम्ही पक्षाच्या वतीनं आम्ही रस्त्यावर उतरू, शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. आम्ही रस्त्यावर उतरतच आलेले आहे आणि पहिलेपासून शेतकऱ्यासाठी आम्ही प्रश्न मांडतच आहे आणि शेतकऱ्याच्या पाठीमागं आम्ही खंबीर आहे. आमचा पक्ष, आमचे नेते आजही शेतकऱ्याच्या पाठीमागं आहेत. आम्ही रस्त्यावर उतरून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करणार आहोत. काय पाहून गेले आहेत? आज मंत्री बांधावर येतात आणि फोटो काढून जातात आणि मला सांगा काय त्याने करतात? पंचनामे पंचनामे करायची काय गरज आहे? मला आज एवढा महाराष्ट्र ओल्या दुष्काळामध्ये तडफडत आहे, सर्व महाराष्ट्रामध्ये सर्वालाच माहीत आहे एवढा दुष्काळ पडलेला आहे आणि त्याला पंचनामे करायची गरज आहे. काही मंत्री म्हणतात आमच्याकडे डाटा नाही. डाटा तर आजकाल ऑनलाईनचा आहे, एक बटन जर दाबलं तर सर्व डाटा मिळते पूर्ण महाराष्ट्रामधला, किती शेतकरी आहेत आणि किती बाधित झाले आहेत. तर हे शेतकरी अशी दिशाभूल करून आपल्याला काहीतरी लपवालपवी करत आहे आणि पुढे चालढकल करत आहेत हे मंत्री येऊन, बाकी काही नाही. शेतकऱ्यांचं दुःख यांना काही कळालेलं नाही. हे एसीमध्ये बसून तिकडं सर्व ठरवत असतात आणि शेतकऱ्याच्या बाबतीत काहीही निर्णय घेत नाहीत.